मल्टीस्पेशालिटी सर्जरीजमध्ये the SSI Mantra surgical robotic system या अत्याधुनिक अशा पद्धतींची सुरुवात प्रथमच बानेर येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये करण्यात आली असून यामुळे रुग्णसेवा विभागात आणखी एक आधुनिक पद्धतीची सुरुवात झाली आहे. या नवीन पद्धतीमुळे हॉस्पिटलकडून आता अगदी अचूक आणि मिनिमली इन्व्हेसिव्ह शस्त्रक्रिया करता येणार आहेत. यामुळे cardiac, thoracic, oncology, urology, gynaecology आणि जनरल सर्जरी क्षेत्रात नवीन क्रांती झाली आहे. मणिपाल हॉस्पिटल बाणेरने आता हा आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा पार केला असून यामुळे रोबोटिक असिस्टेड सर्जरीमधील नवीन मार्ग खुला झालाय. यामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची त्यांची वचनबद्धता अधोरेखित होऊन रुग्णांच्या सेवेकरता असलेली रुग्णकेंद्रित सेवा देण्याची वचनबद्धता सुद्धा अधोरेखित झाली आहे. यावेळी बोलताना पुण्यातील बानेर येथील मणिपाल हॉस्पिटलच्या सर्जिकल ऑन्कोलॉजी आणि सर्जरीचे विभाग प्रमुख आणि कन्सल्टंट डॉक्टर अमित पारसनीस यांनी सांगितले, रोबोटिक असिस्टेड सर्जरीमुळे अनेक लाभ होतात. यातील महत्वाचा लाभ म्हणजे अजोड अचूकता आणि सटीकपणे सर्जरी करता येते. अगदी छोट्या जखमेतून सर्जरी करता येते. यामुळे सर्जन पूर्ण नियंत्रण मिळवून अतिशय नियंत्रितपणे काम करू शकतात. त्यामुळे चांगले निष्कर्ष मिळतात. रोबोच्या आधुनिक 3D क्षमतांमुळे परंपरागत लापारोस्कोपीच्या तुलनेत सर्जन अति चांगल्या प्रकारे झूम करू शकत असल्याने पेशींची हाताळणी योग्य पद्धतीने करू शकतात. रोबोटिक सिस्टीममुळे सर्जनला सुधारित रिझॉल्युशन मिळते, चांगल्या प्रकारे काम करता येते, ज्यामुळे अधिक चांगली सर्जरी होऊन रुग्णाला आराम मिळतो. या सुरुवातीविषयी बोलताना पुण्यातील बानेर येथील मणिपाल हॉस्पिटलचे कन्सल्टंट युरोलॉजी डॉक्टर आनंद धारसकर यांनी सांगितले.
First of all, thank you for joining the launch of the new surgical robot. मी तुम्हाला थोडासा याचा इतिहास सांगतो की रोबोट ज्यावेळेस सुरुवातीला आला अराउंड 30 वर्षा अगोदर, तर सगळ्यात पहिले हा रोबोटचा जो इंट्रोडक्शन होता, हार्ट सर्जरीसाठी सुरू केलं, पण that was not successful. काही वर्षातून त्या सर्जरी झाल्या नाही. पण मग युरोलॉजीमध्ये हे प्रोस्टेट नावाचा जो एक आजार असतो, ब्लॅडरच्या खाली एक आवळ्याच्या शेपची ग्लँड आहे, त्या ग्लँडचा कॅन्सर हा पाश्चात्य देशामध्ये, वेस्टर्न वर्ल्डमध्ये खूप कॉमन आहे. पण ती सर्जरी करण्यासाठी या रोबोटचा उपयोग सुरू झाला आणि ती जी स्टेप आहे की त्या सर्जरीला हे रोबोट वापरलं, it's a game changer. म्हणजे त्यानंतर त्या रोबोटचं नेक्स्ट दोन तीन व्हर्जन्स आले आणि ते सक्सेसफुल झाली. आणि अजूनही कार्डियक सर्जरी भारतात त्या मानाने एवढी कॉमनली होत नाही, पण हा जो रोबोट आहे SSI Mantra, which is a make in India, म्हणजे आपण प्राऊडली सांगू शकतो की याचं सगळं प्रोडक्शन भारतात झालं आहे. म्हणजे we are contributing to our nation also. या सर्जिकल टेक्निकमध्ये कार्डियक सर्जरी पण व्यवस्थित होऊ शकते आणि our goal is to do a kidney transplant surgery with robotic intervention.
Deep pelvic surgeries किंवा इंट्रिकेट किडनीच्या उपचारांमध्ये जी अचूकता गरजेची असते, ती यात प्राप्त होते आणि त्यामुळे रुग्णाला शस्त्रक्रियेनंतर कमी त्रास होतो. विशेष करून अतिशय जटिल अशा सर्जरीजमध्ये अगदी अचूकता मिळते. कमी जखम आणि वेगाने बरे होता येत असल्याने चांगले निष्कर्ष प्राप्त होतात.
रोबोटिक्समुळे किडनी ट्रान्सप्लांटेशनमध्ये मोठा लाभ होऊ लागलाय. पुण्यातील मणिपाल हॉस्पिटलचे क्लस्टर डायरेक्टर श्री आनंद मोटे यांनी सांगितले, मणिपाल हॉस्पिटल्समध्ये आमचे प्रमुख लक्ष म्हणजे रुग्णांना जगभरात उपलब्ध असलेले अत्याधुनिक आरोग्य सेवांमधील नाविन्य उपलब्ध करून देणे. या वचनबद्धतेमुळेच आम्ही SSI मंत्रा रोबोटिक सिस्टीम सुरू करू शकलो. या मंचाचे डिझाईन हे सर्जन्सना अधिक नियंत्रण मिळून किमान जटिलतेने काम करणे शक्य होईल. यामधील ergonomic controls, 3D 4K imaging आणि जागतिक सुरक्षा पद्धतींमुळे आता सर्जिकल युगात नवीन क्रांती घडणार आहे. top news पुणेसाठी संपादक कैलास गायकवाड.